नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील दहिगाव येथील शिवप्रसाद उद्योग समूहाचे सर्वेसर्वा उद्योजक शरदबापू मोरे व सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या व राष्ट्रवादी काँग्रेसच्या माळशिरस तालुका अध्यक्षा सौ ऋतुजाताई मोरे यांच्या परिवाराने माढा लोकसभा निवडणुकीतील महायुतीचे घटक पक्षातील नेते व कार्यकर्त्यांचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमास माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार परमनंट खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माण खटावचे जलनायक आमदार जयकुमार गोरे उर्फ जयाभाऊ, महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेचे सर्वेसर्वा व सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी उपस्थित राहून कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला. यावेळी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्यासह घटक पक्षातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार परमनंट खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर बोलताना म्हणाले,
खटाव मानचे आमदार आणि थोडक्यात त्यांनी आता सांगितलं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जयकुमार गोरे आणि उपस्थित आम्ही सगळे जयभाऊचे कार्यकर्ते. आदरणीय माझे सहकारी मित्र धवलसिंह मोहिते पाटील, आदरणीय आप्पासाहेब देशमुख, आदरणीय के के दादा, आदरणीय जगन्नाथराव मोरे, आदरणीय ज्यांनी आपल्याला सर्वांना बोलवलं ते माझे मित्र सहकारी शरद बापू, किशोर सूळ, बाजीराव काटकर, सोपान काका, जयकुमार शिंदे, राजकुमार हिवरकर पाटील, बाळासाहेब सरगर, ऋतुजाताई शेळके साहेब, वसंतराव गायकवाड, शिवराज पोकळे, अतुल जाधव, सभापती मान, ॲडव्होकेट प्रशांत पाटील, ॲडव्होकेट सतीश नाना, धर्मा माने, आदरणीय दादासाहेब शिंदे, महादेवराव कांबळे, निलेश ननावरे, भैयासाहेब चांगण, शशी कल्याणी, अमित चांगण, राहुल मदने, संजय देशमुख, ॲडव्होकेट थोरे साहेब, शिवसेना तालुका उपाध्यक्ष प्रमोद चिकणे, भाजप विस्तारक हनुमंतराव करचे, सोलापूर जिल्हा विस्तारक राहुल पद्मन, लक्ष्मण माने, महादेवराव ठवरे, विलासराव काळे, माझ्या सहकारी मित्र बेडेचे सरपंच शिवाजी अप्पा, उपसरपंचांचे रेड्याचे उपसरपंच, महिला बंधू भगिनींनो, बऱ्याचशा लोकांची नावं बहुतेक माझ्याकडून चुकली आहेत, पण ज्या मगाशी भावांनी सांगितल्याप्रमाणे लिस्ट कंप्लीट करण्याचा मी प्रयत्न केला. मगाचपासून दोन वेळा लिस्ट फिरवली, जर माझ्याकडे तरीही काय चुकलं असेल तरी मला निश्चितपणे क्षमा करावे. आणि सर्वांना खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी प्रेमाने जीव घालणारे ते आमच्या जिल्हा परिषद सदस्य मोरे वहिनी. माळशिरसमध्ये भाऊ तुम्हाला भात शिजलाय का नाही सांगावं लागणार नाही, शेतावरच कळते. जसं आता पाऊस पडणार आहे का नाही आपल्याला कळतं, तशी लोकांची उपस्थिती. मला मोरे बापूंचा फोन आला काल आणि मोरे बापू मला असं म्हणाले की हजार एक लोक या ठिकाणी. मगाचपासून मी या ठिकाणी बघतोय की हजाराचे 2000 कमी झाले, 2000चे 2500 कमी झाले, 3000 कमी झाले, लोक आता पुढे लागले. आणि बापूंनी एस्टिमेट कमी केलं होतं, लोकांची संख्या कमी सांगितली होती आणि लोकांची संख्या उपस्थिती तितकीपेक्षा जास्त केल्यानंतर सुद्धा अक्षर वाटावे नको, लोकांचा कल, लोकांचं प्रेम या ठिकाणी आपल्या सर्व लोकांना खात्री नसते, जेव्हा खात्री नसते तर हा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित असतात. लोकांना खात्री की विजय कोणाचा होणार आहे, कोणी मेहनत केली आहे, मेहनत केलेली आहे ते सर्व गावचे नेते शिष्य. आणि त्यांना माहिती आहे की 4 तारखेला येताना येणारा गुलालाचा सडा कुठल्या दारात असणार आहे. निश्चितपणे मी तुम्हाला मित्रांनो बहुत सविस्तरपणे बोलतो. काही लोकांनी गद्दारी केली, त्यांचं त्या लोकांना असं वाटत असेल की गद्दारी करून केल्यानंतर तुम्ही समाधानाने ते जगू शकता. त्यांनी पक्षाबरोबर गद्दारी केली, त्यांनी आमच्याबरोबर केली. येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर गद्दारी करणार नाही. माळशिरस तालुक्याला नवीन नेतृत्व या ठिकाणी जन्माला आलेलं आहे आणि निश्चितपणे तुम्हाला या सांगतो की येणारा विधानसभा मतदारसंघ आम्ही या ठिकाणी बसलेलो सर्व मंडळी विधानसभा मतदारसंघामध्ये आमचा मित्र तिकडे सोलापूरला खासदार झाला तर या तालुक्यामधला स्वतः केंद्र तुम्ही आम्ही सर्व मिळून बदलल्याशिवाय राहणार. बरीचशी लोक पुण्या मुंबईमध्ये चहाच्या कॉफीमध्ये चहाच्या कॉफीच्या दुकानात असतात. माझ्या मागे एवढी, माझ्या मागे लाखाचं दिले, माझ्या मागे एवढे, माझ्या मागे तेवढे, तिकडे गप्पा मारतात. पण त्या गप्पा मारणाऱ्या लोकांना पण मला सांगायचे, तुमची जी सूज आहे ती माळशिरस तालुक्यातली जनता उतरवणार आहे, मला बाहेर जायची गरज पडणार नाही.
मित्रांनो, तुम्हाला एवढी खात्री देतो, काल ही बोगस मंडळी, ह्या मंडळींनी माळशिरसमध्ये अकलूजमध्ये बारामतीचं पाणी द्यायचा करार केला, दुसरीकडे कुठं झाला नाही. बारामतीचा करार जी नीरा देवघरचा जो करार झाला त्याच्या टिपण्या आपल्यापाशी उपलब्ध आहेत आणि त्याचा करार या ठिकाणी हा अकलूजमध्ये झाला. जी माणसं ज्या मातीशी बेमानी केली, बाहेर टिपण्या आल्या, कागदा आली, सगळ्या आल्या, त्याच्या 4 तारखेनंतर सगळं दाखवतात.
भाषण चालू आहे,
अकलूजच्या रेस्ट हाऊसला ठरलं की पाणी बारामतीला द्यायचं.
भाषण चालू आहे घरी, शरद बापूंच्या घरी.
आणि ती लोक पाण्यासाठी बोगस मोर्चा काढून या ठिकाणी येतात. त्यांच्या 30-30, 40-40 वर्षाची सत्ता आहे आणि यांनी सुद्धा मला वाटतं 1.5-2 वर्षाची खासदारकी भोगलेली असेल, 3-3 वेळा आमदारकी पद, बंधारा सुद्धा या तालुक्यामध्ये बांधू शकले नाहीत. या तालुक्यामध्ये पाण्याचा बंधारा न बांधणारी माणसं पाण्यासाठी मोर्चा काढतात. निश्चितपणे हे मगाशी जयाभाऊ म्हटले, आता त्यांनी भीती, आपली भीती खाल्ली, तुमची भीती खाल्ली, आमची भीती खाल्ली, म्हणून हे मोर्चा काढायला फलटणला यावं लागलं. कॅनल दुर्दैवाने कॅनल फुटला आणि त्या फुटलेल्या पाण्या ह्याच्यामध्ये यांना ह्यांचं नशीब फुटलं की ते फुटलेल्या कॅनलच्या साठी मोर्चा त्यांना त्या ठिकाणी घेऊन यावा लागला. त्या कॅनलमध्ये पाणी जे वाहत आहे ना भाऊ, ते पाणी तुम्ही आम्ही आपण दोघांनी जी तिथं ताकद लावली की नीरा देवघरच्या पाण्यामुळे हा कॅनल वाहतोय, एवढी सुद्धा अक्कल ह्या मंडळींना नाही. अक्कल शून्य मंडळी फलटणला मोर्चा घेऊन आली आणि तिथं फलटणचं आमचं बुजगावून असतंच. ह्या येड्यांना माहिती नाही, फलटणमध्ये पाकिट मारलं ना कोणी, पाकिट स्टँडवर जर पाकिट मारलं ना तर पाकिटातलं निम्म तुम्ही निम्म आम्ही करणार, ही बुजगावनं फलटणचं त्यांच्याबरोबर तिथे जाऊन बसलं होतं. त्या बुजगावणीला याला कुठं व्यासपीठ बाहेर मिळालं, आता इथं फिरायला मिळालं. त्यांची लायकी फलटण तालुका निश्चितपणे काढल्याशिवाय राहणार नाही. की काय कुठल्या अवलादीची, कुठल्या ब्लडची, कुठल्या ह्याची सांगायला मी निश्चितपणे योग्य वेळी सांगणार आहे की ह्यांची काय हे करत्यात काय, याचा रात्रीचा खेळ काय चालतो, दिवसाचा खेळ काय चालतो, याचा जाहीर सांगणार आहे. आणि ह्या बुजगावण्यांना घेऊन फलटणमध्ये मोर्चा काढला. अहो तुमची राहिली सुईली सुद्धा ह्यांच्या हातात हात कोण देत नाही. हो, यांच्या हातात हात फलटणमध्ये कोण देत नाही. हो, याची लायकी आणि ह्यांच्याबरोबर ह्यांनी येऊन मोर्चा काढावा, यांच्यासारखं दुर्दैव यांचं कोण दुसरं दुर्दैव नाही. आज समाजामध्ये काम करताना आपण कोणाच्या बरोबर फिरतोय त्यापेक्षा कोणाच्या बरोबर फिरू नये एवढं मात्र आपण टाळायचं असतं. आमच्या तालुक्यामध्ये, फलटण तालुक्यामध्ये मी जिथं राहतो, चोरी झाली, मग काय झालं तर चोरीची वाटणीच यांच्या बंगल्यात असते. अशा माणसा लोकांना घेऊन हे लोक काल फलटणला मोर्चा काढायला. ह्यांच्या मोठ्या भावाने तिथं मंत्री असताना सही केली पाणी द्यायची आणि ह्यांच्या घरात त्यांनी सही केली. तालुक्यातल्या जनतेला काही येडं समजतात का? आम्हाला काही येडं समजतात का? मला काय आश्चर्य वाटतंय. पण 50 वर्ष त्यांना कधी पाणी आणण्यासाठी, नीरा देवघरचं पाणी आणण्यासाठी मोर्चा काढायचं सुचलं नाही. 50 वर्षामध्ये सर्व सत्ता असताना शरद पवारांनी पाणी तिकडे नेलं तेव्हा कधी यांना डोळं वटारता आले नाहीत. कधी माळशिरसच्या या 36 गावा 38 गावासाठी कधी त्यांनी डोळं वटारले नाहीत. नीरा देवघरचं पाणी नसतं तर पाणी मार्चलाच संपलं असतं. मार्च मध्ये कॅनल मोकळा झाला असता. आपण भांडलो, लढलो, तुमच्यासाठी बारामतीकरांशी लढलो, त्यांच्यासाठी भिडलो, त्यामुळे हे पाणी जे वाहतंय, पाऊस कमी झालाय, 8-8.5 TMC पाऊस कमी झालाय, त्यामुळं थोडं पाणी कमी आहे. पण आपण ताकदीने कॅनल चालवतोय. गेल्या 5 वर्षामध्ये पाऊस इथं या भागामध्ये पाणी कधी कमी पडून दिलं नाही. निसर्गाची आपत्ती थोडीशी होती, त्यामुळं एक 7-8 TMC पाणी कमी झालं, त्यामुळे हे पाण्याची ओढ निर्माण झाली. भविष्यामध्ये त्या सुद्धा कमी पडू नये, त्याच्या पाण्याचं नियोजन उत्तमरित्या आपण करतोय. नीरा देवघरचं असेल, गुंजनीचं असेल, नीरा देवघरच्या पटामध्ये अजून एक नवीन धरणाची निर्मिती करायला घेतलेली आहे आणि त्यात 2.5-3 TMC पाणी अजून उपलब्ध होईल आणि अजून पाणी या भागामधलं सांगोला पंढरपूर पर्यंत माळशिरस फलटण खंडाळा भोरला पाणी देऊन अजून पाणी उपलब्ध होईल, अशी सुद्धा आखणी चालू आहे. जे काय करणं शक्य आहे पाण्यासाठी, जे काय करणं शक्य आहे ते सर्व योग्यरित्या करणार आहे. काही ठिकाणी आपल्याला लोकांचा फलटण तालुक्यामध्ये विरोध आहे, त्याला आपण काय म्हणतो, प्लास्टर टाकतो. जयकुमार काय म्हणतो, अस्तरीकरणाचा विरोध आहे. पाणी पण बऱ्याच ठिकाणी पाणी पाझरतंय. या पाण्याला समांतर पाईपलाईन टाकायची गरज पडली तर समांतर पाईपलाईन टाकून या भागामधला पूर्ण हिरवागार करत. ह्या लोकांचं दुसरं तिसरं काय नव्हतं भाऊ. जयाभाऊंना मला सांगायचंय, मला या ठिकाणी दादा म्हणते, दादा आम्हाला फोन काय असायचं माहिती का, आमच्या कारखान्याप्रमाणे दर द्या. माळशिरसच्या लोकांना रस्त्यासाठी आम्ही संघर्ष करायला घेतला, रस्त्याचे पैसे मिळवून देऊ नका. ह्यांच्या कारखान्याप्रमाणे आम्ही 550-600 रुपये ऊसाचा दर तालुक्यामध्ये जास्त देतोय. आनंदाने हार घालून यायला पाहिजे. त्यावेळी ह्यांचा आम्हाला फोन असायचा की याला एवढे पैसे देऊ नका, अधिकाऱ्यांची बैठक घरी बोलवा. हा रणजितसिंह निंबाळकर कुणाला प्रेमात जयभाऊ म्हणते तसे प्रेमात आम्ही काही बी करून देऊ. जयभाऊला जरी सांगितलं असतं तरी मी ऐकलं असतं, मला सांगितलं असतं तरी भाऊने ऐकलं असतं. आम्ही प्रसंगी अंगावरचे कपडे काढून देऊ. ज्या पद्धतीने तुम्ही या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना वागवायचा प्रयत्न केला, राम सातपुतेंना पण तिने वागवायचा प्रयत्न केला. राम तर नमला नाही, राम पण बहादूर कार्यकर्ता निघाला. या ठिकाणी कसं त्यांना योग्य पद्धतीने तालुक्यामधल्या ज्या वंचित या 54 गावाला पैसे पोहोचवण्याचा ते प्रयत्न केला आणि यशस्वी प्रयत्न केला. राम सातपुतेंना दाबून या ठिकाणी बंगल्यावर बसायचं, कार्यालय काढायचं नाही, आणि आज एक खुळं आपलं या तालुक्यातलं एक खुळं त्या ठिकाणी ही खुर्ची बसले, तिकडे कुठं मी सभा बघितली मोडलिंबची, ही खुर्ची आणि खाली बसले. धनगर समाजाने यांना नेतृत्व दिलं, ते यांच्या चपलेपाशी जाऊन बसले. लायकी काय राहिली ना? अशी आमदारकी मिळवण्याची काय अर्थ, त्या आमदारकी मिळवण्याचा अर्थ त्यांनी स्वतःच्या आपण म्हणतो ना की स्वतःच आत्मचिंतन करावं. आपण ह्यांच्या चपलीपाशी बसून जर तुम्ही आमदार व्हायला निघालाय, तुम्ही जर निघाला असेल तर जनता निघाली नाही ना, जनता तुम्हाला निवडून देणार नाही. दुसरा विषय या इथला येतो दादागिरीचा. मी आहे तर धवल दादा आहे, भाऊ आहेत, आप्पासाहेब आहेत, आम्ही इथं बसलो शेवटपर्यंत. आम्ही अगदी दादासाहेबापासून तिकडे शेवटपर्यंत जयकुमारच्या पलीकडे बसलो, सगळ्याच्या साक्षीने सांगतो, तिथं कुणाच्या केसाला धक्का लावला तर त्याला परत कंगवा घालून देणार नाही केसाला. आणि कोणाचं कोण वाकडं केलं तर ते आयुष्यभर वाकडा चालणार, ही जाहीर सांगतो. इथल्या जर कुठल्या कार्यकर्त्याला धक्का लावायचा प्रयत्न केला तर त्याला सरळ तो चालणार नाही, तो आयुष्यभर वाकडा चालणार. आणि त्याचा योग्य बंदोबस्त करायला आम्हीच नाही, इथलीच मंडळी आता सक्षम झाली. आमची सगळ्यांची चर्चाही झाली. जर कुठं कुठल्या केसाला कोणाचा धक्का लावायचा प्रयत्न यांनी करून बघायचा, यांनी दहशत करून बघायची, यांची दहशत नाही, यांना इथनं पेट्या बंद करायला लावलं आणि ह्यांचे बंगल्याला कुलूप लावायला नाही गेलो तर नाव बदलून टाकू. एकदा त्यांची दहशत काय असते ती बी काढायची. आणि आम्ही इथं जमलेलं काय लुंग सुंग वाटलो का? तिकडं पलीकडे जाऊन बारामतीकर कधी नाव घ्यायची ताकद घेत नाही, त्यांना माहिती कधी गोष्टी कधी काय करतात सांगता येणार नाही. आणि ही ह्यांच्या नादाला ही आमच्या नादाला लागू बी नाही. आम्ही आमचं सगळं आमचं मोकळं आहे, सगळा चित्रपट ओपन आहे. आणि आम्हाला लोकांसाठी काय A to Z काही करावं लागलं तरी आमची त्या ठिकाणी तयारी असणार आहे. आम्ही पुढे मोहरके पाठवून मागं थांबणाऱ्यापैकी आमची अवलाद नाही. भया कायमच माझ्या दोन दुमाडलेल्या असतात. जर कधी त्यांनी प्रयत्न करून बघावा आणि मग त्यांना कळेल की मग काय चीज चुकून नादाला लागला. तर चुकून उभं राहिलेत का नाही याच्या तारखेला त्यांना कळणार आहे. तर त्याच्यानंतर माझ्या एकाही सहकार्याला जर त्रास झाला, आम्ही कोणाला त्रास द्यायला जायच्या भानगडीत पडणार, पण माझ्या एका सहकार्याला त्रास झाला तर तो सहन केला जाणार नाही. आणि आम्ही मुळावर गाव टाकू. आम्ही फांद्या छाटत बसणाऱ्यापैकी नाही. बापू मोरे बापू मगाशी भाऊ बोलले, बापूंनी चांगली सुरुवात या ठिकाणी केली, लोकांना एकत्र आणलं. आणि निश्चितपणे भाऊ बापूंचा व्यवसायामध्ये आमचे थोडीफार हिचकिच कॉम्पिटिशन कधीतरी झाली असेल, पण मित्रत्वाच्या नात्याने आम्ही एकत्र आलो, एकत्र राहिलो, बापूंच्या पाठीमागं मागं उभं राहिलो. आता ह्या पुढं बापूंच्या पाठीमागं ताकदीने बापूंच्या पाठीमागं आम्ही सगळी मी आहे जया भाऊ आहे. चिंताच करायची काही कारण नाही. उद्योगाच्या ठिकाणी अजून 2 ड्रायर लावा, अजून आपल्याला 400-500 माणसं या ठिकाणी कामाला ठेवायची. तुम्हाला जे जे काही सहकार्य लागणार आहे ते या धंद्यातला अनुभवी तुम्ही संघर्ष केलाय, तुम्ही चालवताय, तुम्हाला जे लागेल ते सर्व सहकार्य या ठिकाणी करण्याचं आम्ही काम करणार आहे. या ठिकाणी उद्योग उभा राहिले पाहिजे, कारखाने जे दुसरे इतर कारखाने आहेत ते चालले पाहिजेत, मोठे झाले पाहिजेत, लोकांना उसाला दर मिळाला पाहिजे, दुधाला दर मिळाला पाहिजे. दुधाचा आज महाराष्ट्र सरकार 5 रुपये अनुदान देते, पण दुधाला दर मिळाला पाहिजे या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करावा लागतो. बुडलेले पैसे, लोकांचे बुडलेले पैसे पतसंस्थेतनं ते वसूल केले पाहिजेत, लोक गोरगरिबाला ते पैसे मिळाले पाहिजेत. 20-22 तारखेला आचारसंहिता संपली की सर्व योग्य योग्य कार्यक्रम या ठिकाणी चालू होईल असा शब्द तुम्हाला मी देतो. आणि उशीर 10 वाजलेले, तर मी आपल्या सर्वांची रजा घेतो. मला जो संदेश द्यायचा आहे तो संदेश दिलेला आहे. आपल्याला पाणी, ताकद काहीच कमी पडून देणार नाही असा फायनल शब्द देतो. आणि मी सगळ्यांचे एकदा सगळ्यांचे व्यासपीठावरच्यांचे तर आभार मानतोच, पण आपल्याही सर्वांचे या ठिकाणी मी मनापासून हृदयापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.